दादा.
इथं नाही का फक्त निवडणूक आले का लोक इथं इथं पावसात या फक्त पावसात.
हा मग मग पावसाच्या पावसात कशी दशा राहते आमची?
पावसात या फक्त पावसात.
येतं नाही, गार्डन असते.
मग पावसाच्या
तुम्ही सांगू शकता ना नगराध्यक्ष असल्यावर सगळ्याला
तुम्ही सांगू शकता ना आमच्या वार्डात?
आम्ही पेवणार आम्ही पेवणार.
त्यांनी ठेवलाय, त्यांनी ठेवलाय ना, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना तुम्ही.
पंधराच्या अगोदर जेवढेही अतिक्रमणधारक किंवा जेवढा ज्यांच्यावर कब्जा आहे त्या सर्व लोकांना घरकुलाचे म्हणजे पट्टे मिळणार आहे, त्यांच्या हक्काची जागा होणार आहे, असा निर्णय शासनाने घेतला, मी नाही घेतला. अरे महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला.
दादा दादा मामा.
तुला आता त्याच्यातलं समजत नाही ते गोष्ट वेगळी. हा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला.
हो, म्हणून म्हणतो आमचा जसं तसाच आहे वा- वार्ड.
ते समज.
छोटे छोटे लेकरं शाळेत जाते, फक्त मतदान आलं का येते येतं.
सरकारने तर म्हणते हे करतो सुंदर हे करतो सुंदर करण केल्याने होते का? गावाचा विकास, लेकराचा विकास करावा लागते. बोल पण कसा आहे? लोकांना ऐकू गेलं पाहिजे मग बोलणं. मग हळू कसं बोलणार आहे? मग लोकांना त्यांना ऐकायला गेलं पाहिजे का नाही? मग
मला एवढं सांगा, आता तुम्ही बोलले आहे का जेणेकरून आता निवडणूक आहे का जेणेकरून तुम्ही पाच वर्षानंतर आम्हाला तोंड दाखवताय. पंधरा वर्ष नाही झाले, अं, कमसे कम म्हणलं तर मला तीस वर्ष झाले.
पण काहीच बदल नाही झाला ह्या वार्डातला. तुम्ही पाहून घ्या सगळी, तुम्ही फिरून शकता तुम्ही ना, काय बदल झाला पाहिजे म्हणून.
एकतीस वर्ष झाले मला, कोणीच नाही आले.
अं?
एकच म्हणणं आहे माझं का जेणेकरून मी बचून पासून आज एकतीस वर्ष मला
अं? आता तुमची आतापर्यंत उमेद ठेवली तुम्हापर्यंत, आजपर्यंत तुम्हाला आशा होती.
आजपर्यंत उमेद नाही. आता मला सांगा.
कसं होते, तुम्ही नगरसेवक निवडून
नाही नाही तसं
अरे नगरसेवक
देता, ऐकून घ्या.
नाही, तसं नाही.
देतो आपण,
हो
माझं म्हणणं एवढंच आहे
नगरसेवकाने काय टीका ठेवली सांगू का?
हा
आमचा फंड रोखून ठेवला, कोणा ठेवून ठेवला, अं, रोखून ठेवला ना कोण नाही माहित ना आम्हाला.
ना, फंड जाऊ द्या, मला मला काय करायचं नाही. मला मला एवढं सांगा
पण असं आहे आम्हाला ऐकायला येत आहे, असं ऐकायला येत आहे.
नाही नाही नाही, असं कोणी बोलले होते जे मिनल आत्राम ताई होते, त्यांनी सरळ ऐका ना, ऐका दादा.
भाऊ, गोंडमोल्यात आले तुम्ही, गोंडमोल्यातला विषय काढा
मग
हो, बरोबर आहे,
बस.
हा फक्त आम्हाला
बरोबर बरोबर.
आम्हाला काय नाही,
बाहेरचा
गावाचा विषय नाही अं,
स्वराज नगरचा
नाही करायचा, बरोबर.
काढायचा नाही, आमच्या वार्डाचा काढायचा
माझा काय नाही मला
तुमची इशू नको बे.
फक्त आम्हाला.
मला एवढं
आम्हाला आमच्या गा-
हा बरोबर
सांगायचं आहे.
वार्डातलाच करायचा आहे फक्त विकास.
बरोबर
मग हा
आमच्या वार्डाचं पाहायचं आहे, आमच्या वार्डाचा विकास करायचा आहे
बरोबर आहे.
मग आज आमच्याला घरकुलं नाही भेटत आहे, को- कोणाच्या
बस. तो आमच्या वार्डाचा
तुम्हाला तुम्हाला
घर पडले आहे तुम्ही पाहा तुम्ही.
विकास नाही
सांगा सर,
मग आज
भाऊ,
दोन हजार
आमचा वार्ड कामाच्या वार्डाला हे नाही, नकाशा नाही,
आम्ही वोटिंग करतो ना, आम्ही वोटिंग करतो ना भाऊ.
ऐकून घ्या, दोन हजार मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
स्वराज नगर वगैरे आम्हाला काही म- करायचं
दोन हजार अकराच्या
मतलब नाही.
नाही, मतलब नाही त्याचा.
अगोदरचे
हा
आमचा गोंडमोला आहे, आमच्या गोंडमोलाचा विकास झाला पाहिजे. इथं गट्टू वगैरे लागले का?
एक
रोड बनला का?
दादा, मी का म्हटलं दादा
काहीच नाही.
थांब ना रे
दादा
इथं नाही का फक्त निवडणूक आले का
हा
हा,
लोक इथं इथं पावसात या
मग
भाई, एक एक
फक्त पावसात,
पैसे सगळे जनतेचे
पावसाच्या पावसात कशी दशा राहते आमची?
पावसात या फक्त पावसात.
येतं नाही, गार्डन असते.
आपण नगरसेवक हा
पावसात या तुम्ही, कशी दशा राहते लेकरायची आमची तर.
एक मिनिट
मग
मग
थांब.
मी का म्हणलं दादा
येतो रे भाऊ,
म्हणजे बोल ये मग बोलतो. सरकारनं निर्णय ऐकून घ्या, सरकारनं निर्णय घेतला.
सांगा तर.
आज थांब ना, ऐक ना पहिले.
दादा हे माझ्या
सरकारनं निर्णय ऐक ऐक.
हा.
थांब तू दोन मिनिट थांब,
आकारून नियमित करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली.
ऐकून घे, थांब.
राज्यातील सुमारे तीस लाख अतिक्रमणांना याचा लाभ होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तीस लाख घरांचं उद्दिष्ट.
हो, ते सगळं मान्य आहे.
झाला दोन महिन्या अगोदर
हो हो
हे मला मान्य आहे.
थांब ना, तर एकदान बोला ना कोणी.
ठीक आहे, मला पण मान्य आहे.
थांब, इकडे इकडे ऐक.
थांबा ना, आता बोलू का?
माझं पहिले ऐकून घे. दोन हजार अकराच्या अगोदर जेवढेही अतिक्रमणधारक किंवा जेवढा ज्यांच्या कब्जा आहे त्या सर्व लोकांना घरकुलाचे म्हणजे पट्टे मिळणार आहे, त्यांच्या हक्काची जागा होणार आहे, असा निर्णय शासनाने घेतला, मी नाही घेतला. नगरपालिका आम्ही तुम्हाला पट्टे देण्याचे प्रयत्न केले परंतु नाही झालं. यावेळेस स्वतः महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलाय की तुम्हा लोकांना पट्टे द्यायचे दोन हजार अकराच्या अगोदरच्या. त्याच्यामुळे मी नगराध्यक्ष हो न कोणी हो, पण तुम्हा लोकांना पट्टे मिळेल, तुम्हा लोकांना घरकुलाचा लाभ मिळेल आणि तुमची जागा हे तुमच्या नावानं होणार. तुम्ही लोन घेऊ शकता, मोठं घर बांधू शकता, ऐकून घे, आणि नगरपालिकेतून घरकुलाचा लाभ सुद्धा घेऊ शकता.
आणि आमच्या म्हणजे आमची आखीव पत्रि पत्रिका
हो, तेच आम्हाला म्हणायचं आहे.
ते ते
नाही नाही, तुमच्या नावानं होणार,
तुमची आखीव
हा
तुमच्या नावानं
पत्रिका आणि नकाशा बनणार आमचे
हा
हंड्रेड टक्के, हंड्रेड टक्के,
नाही,
हंड्रेड टक्के.
हंड्रेड टक्के,
हंड्रेड टक्के ते तुमचं म्हणणे आहे,
त्याच्यावर होम लोन भेटणार,
हा
असं नाही.
होम लोन भेटणार ना?
हो हो हो
ओके ना?
हंड्रेड टक्के,
दादा
हा, बस एवढंच पाहिजे होतं,
हा हंड्रेड टक्के, हंड्रेड टक्के, हंड्रेड टक्के.
नाही, तसं नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, असं
एवढंच एवढंच पाहिजे होतं.
बर
नाही मला हे नाही म्हणलं हंड्रेड टक्के तुम्ही म्हणू शकता.
बर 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 ठीक आहे, त्याला बोलू दे काय.
हा, माझं म्हणणं एवढंच आहे का जेणेकरून तुम्ही म्हटलं आहे हंड्रेड टक्के होणार आहे, पण हे जेणेकरून आजपर्यंत आज
हा हो हो आजपर्यंत नसन झालं, पण आता शासनाने निर्णय घेतलाय.
आता शासनाने
घेतलाय
जे ऐकून घे,
घेतले आहे
रे, घेतलाय.
अरे महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलाय, तुला आता त्याच्यातलं समजत नसेल ते गोष्ट वेगळी.
दादा का मामा
हो,
नाही नाही,
हा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलाय.
म्हणून म्हणतो आमचा जसा तसाच आहे वार्ड.
ते समजलंय.
याला काय सुधारणा केलीच नाही आतापर्यंत, ना मेंबरी न केली, ना नगर नगरसेवकाने केली, ना नगर अध्यक्षाने
ऐकून घ्या, त्याच्याबद्दल
ऐकून घ्या,
केली, काही कोणच नाही केली आमची प्रगती.
ऐकून घ्या.
आमच्या वार्डाची प्रगती केलीच नाही.
आधी निवडणूक आले का सगळे तेच आश्वासन देत आहे, तेच
मग सगळे तेच करते, मग
नाही नाही,
आश्वासन देत आहे.
मग सगळे जण होऊन जाते,
निवडणुकीचं आमचं आश्वासन देणं काम
हा
आम्ही करतो आम्ही
नाही, आम्ही कामं
नाही
करतो आम्ही
केले आहे.
नाही नाही सर, पाच वर्ष झाले बोलत आहे, केलेच नाही पाहिले.
करतो. बोल हेच नाही करत. अरे बोल पण कसा नाही, लोकांना ऐकू गेलं पाहिजे ना मग बोल ना.
हा
मग हरू कसं बोलणार आहे? मग लोकांना जनतेला ऐकायला गेलं पाहिजे का नाही?
थांब ना तू, बोलू दे ना, बोलू दे ना.
मग मग बरोबर आहे.
अधिकार आहे बोलणं, तुम्ही बोला, तुम्ही प्रश्न विचारा.
हा, हे एकच वेळा एका विचारायला भेटते, दुबारा नाही विचारायला भेटत, माहित आहे का?
ते म्हणते आम्ही करतो, ते म्हणते आम्ही करतो, गेले तरी येतही नाही.
बरोबर आहे, बरोबर
मग
नगरसेवक कुठे गेले? नगरसेवकांना काम सुचवायचं काम
नगरसेवकाचा आता आले ना, नगरसेवकाची
अरे पण तुम्ही सर नगराध्यक्ष आहे ते सर्व.
अरे पण माझ्याकडे काम जो नगरसेवक सुचवाल
नाही.
अरे त्या त्या नगरसेवकाकडे गेले, ते म्हणते
ते काम मी करील ना.
हा.
तुमचे नगरसेवक कुठे आहे, तुम्ही म्हणते तुमच्याकडे कुठे आहे?
तुम्ही काम रोखलं म्हणते. मीनाताई आत्रामनी काय बोलले होते, आम्हाला अनिल धानोरकरनी काम करू दिलं नाही.
तुमची खोटी सांगते, तुमची खोटी सांगते, तुमची खोटी सांगते ते नगरसेवकी. नगरसेवकी काय म्हणते, नगर अध्यक्षाने आम्हाला हेच नाही दिलं म्हणते.
बरं एक मिनिट, ठीक आहे. आता कसं आहे, जेव्हा आता मी नगराध्यक्ष होतो, हे नगरसेविका होती, मी कसा काम रोखू शकतो? बरं मी जर काम ऐकून घ्या, मी काम रोखलं, तू पुन्हा उभी आहे, मग तू काम पुन्हा कोणी रोखलं तर तुझ्यात एवढा दम नाही का तुझं काम तू करू शकत नाही तर मग तू उभी काय आहे?
आम्हाला का माहित दम आहे का नाही आहे तर तिच्या
आता ते तुमची
मग हे तर गोष्ट
तिथल्या दम आहे का नाही आहे तर
खुर्ची पोचली.
काय आहे तर आम्हाला काय माहिती तर.
हा, हो ना तर मग
बाई, कसं राहते, सभागृहामध्ये नगरसेवक जे कामं सुचवतात, आपण नगरसेवक कायच्यासाठी निवडून देतो? तुमच्या वार्डातले प्रश्न जे काही कामं, अरे ऐकून ऐकून घ्या ना, त्याने हे करायला पाहिजे.
पण तुम्ही पाहू शकता ना आमच्या वार्डात, तुम्ही पाहू शकता आमच्या वार्डाची कंडिशन.
तुम्ही आमच्यापर्यंत यायला पाहिजे.
मग आम्ही कसं येणार आहोत?
नाही झालं तर आता मग नगर नगरसेवकांना नगरसेवक जर
नगरसेवक कसं आम्ही कसं येणार आहोत? नगरसेवकाला आम्ही सांगतो समस्या समस्या सांगून आम्ही तिला तिच्यापर्यंत पोहोचवतो.
मग ते मान्य आहे, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तिनं तिचं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. हा? मग आमचा जसा वार्ड आहे तसाच आहे, जुना जसा आहे ना, आम्ही आमचे चाळीस वर्ष आमचे लग्न झाले तरी जसा न तसाच आहे. मग
हॅलो
नाही, ते बरोबर आहे का
हा?
हॅलो
जेणेकरून आपल्याला पाच वर्षानंतर तोंड दाखवते.
तसं तसाच आहे, काय सुधारणा नाही झाली वार्डाची. मग आतापर्यंत जर
हं? मला एवढं
हा.
सुधारणा झाली, याच्या पुढे जर सुधारणा होईल का?
सांगा, नाही नाही तसं नाही, मला एवढं सांगा, आता तुम्ही बोलले आहे का जेणेकरून आता निवडणूक आहे का जेणेकरून तुम्ही पाच वर्षानंतर आम्हाला तोंड दाखवताय, त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा एका वर्षानंतर
मग मग मग
अरे तुम्ही नगरसेवक निवडून दिला ना, तुमचे तुमचा नगरसेवक त्याचं काम मांडते नगरपालिकेत की माझ्या नगरसेवकाचं काम सुचव काम सुचवणं हे नगरसेवकाचं काम आहे.
तो- हा, पण एवढं आहे का जेणेकरून आपल्या वार्डामध्ये नाही, तसं नाही, थांबा तुम्ही, नाही
तू ऐकतही नाही. ऐक ना.
तू पिऊन नको बोलू, मला वास येते.
मला एवढं सांगा.
मी सांग, माझ्या दारूचे दुकान आहे, पण जो बिना पेलेला आहे तो
बरं, त्यांच्या तर प्रश्नाचं उत्तर
बरोबर आहे ना सर?
बोला.
तुम्ही एवढे दुकानं काढले दारूचे, आज आमच्या घरापाशी दुकानं, आमचे पोरं बारा नवले आले जाते आमच्या घरापाशी.
जो हा, जो बिना पेलेला आहे तो बोला. हे आता थेट कोणी दोन नंबरची विकत असेल त्याला तुम्ही जसा तुम्ही माझ्यासोबत,
मग मग दोन नंबरचे आहे, मग हे काम तुमचं आहे ना, मग हे तुमचं काम आहे बंद करणं दारू. तुम्ही स्वतः दारूची दुकानं टाकत आहे ब्लॅक मध्ये.
अरे मा काम आहे का पोलिसायचं काम आहे? ते मा थोडी काम आहे, पोलिसायचं काम आहे.
पोलिसांचं कसं आहे का? मग ब्लॅक मध्ये तर विकणारच आहे.
मा बोलाय ते दोन
तुम्ही सांगू
मग
नंबरची दारू विकते.
शकता ना नगराध्यक्ष असल्यावर सगळ्याले.
तुम्ही सांगू शकता ना नगरसेवक आहे, नगर अध्यक्ष आहे, मग नगर
बरं, त्यांनी तर पिऊन नाही आहे,
आणि पेऊ
अध्यक्ष आहे,
त्यांनी तर पिऊन नाही
नका
तुम्ही सांगू शकता.
आहे,
सर, आणि पेऊ
मग
त्यांनी पिऊन नाही ना, त्यांच्या
नका.
मग आज आमचा वार्ड बिघडला दारूला, आज दारूला बिघडला वार्ड आमचा.
प्रश्नाचं उत्तर द्या ना तुम्ही. सर, यांनी पिऊन नाही आहे, यांनी पिऊन नाही आहे ना, यांच्या
आज लहान लहान पोरं दारू पिते. मग
नाही,
प्रश्नाचं उत्तर द्या ना.
मग लहान लहान लहान
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो रे, जो
सर,
लहान पोरं दारू
पिऊन राहिला मला वास येते.
कधी वेळ घटना कशी घडेल ना, जसं मालेगावला झालं ना तसं या दारूमुळे या नशामुळे किती लोक हिंडत राह.
पिते. मग हा हो ना, मग मग बरोबर आहे. मग तुम्ही काम हे करता, मग तुम्ही काय करता?
कोणती घटना घडायला वेळ नाही ना. छोटे छोटे लेकरं शाळेत जाते, फक्त मतदान झालं का येते येत.
मग आज संस्कार म्हणजे हे करता, सुंदरीकरण हे करता, सुंदरीकरण केल्याने होते का? गावाचा विकास, लेकराचा विकास करावा लागते.
का बोलली पाय शारदाबाई.
मग गावाचा विकास केल्याने नाही होत. मग तुम्ही लेकरं असेच करता का? दारूच्या भड्ड्यात जाते का तुमचे लेकरं?
याईत दारू विकते तर दुसऱ्याला काय सांगणार आहे?
मग मग स्वतः हे करते. मग तुम्ही ब- मग बरोबर आहे का?
आपल्याला उचलायला ती गॅप होईल घ्या.
नाही रे, दारू पिऊ पिऊ लोक ना सत्यानाश होता दारूचा. हा बिमार बाबा मरते का?
ते जिल्हा परिषद शाळेजवळ पाहिलं.
याला मदत केली, त्याला मदत केली, म्हणजे कायची मदत केली तुम्ही? कधी मदत केली?